महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव एक होता कार्वर. लेखिका वीणा गवाणकर. हे कार्वर आपल्याला अपरिचितच आहेत. काही बोटांवर मोजता येणाऱ्या लोकांना कार्वर म्हणजे कोण हे माहीत आहे. त्यांचे संपूर्ण नाव जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर. हे ऐकताच काही जणांच्या लक्षात आले असेल की अमेरिकेचे राष्ट्रपतीपद दोनदा पटकावणारे जॉर्ज कार्वर. परंतु नाही, ते एक शास्त्रज्ञ होते. आता मी मुख्य मुद्द्यावर वळतो. खरे तर मला मुखपृष्ठ पाहूनच पुस्तक घ्यावे वाटले. मी घेतले व पाहिले तर जॉर्ज नावाचे रोपटे पुढे जाऊन जॉर्ज कार्वर नावाचे झाड होऊन तेथील लोकांना त्यांच्या छायेखाली विसावा घेतानाचे चित्र. कोण असेल बरे तो चित्रकार? तो तर खूप धन्य झाला असेल. लेखिका वीणा गवाणकर यांनी शर्ली ग्रेटम व जॉर्ज लिप्स्कम यांचे जॉर्ज कार्वर हे पुस्तक वाचले. त्यांनी अनेक संशोधन केले. त्यांनी शेंगदाण्यापासून तीनशे वस्तू व रताळ्यापासून एकशे सात वस्तू त्यांनी शोधले. त्यांची अशी इच्छा होती की ते स्वतः अनेक निग्रो कुळातील माणसांना उपयोगी पडतील. त्यांच्या मनामध्ये वंशभेद नव्हता. त्यांनी कधीही डॉक्टर बुकर टी वॉशिंग्टन यांची साथ सोडली नाही. तरी चित्रांबद्दल प्रत्येक चित्रावर त्याचे नाव लिहिले आहे, त्यामुळे अनुमान करणे सोपे जाते. आता मी जास्त बोललोय. शेवटी मलपृष्ठावर असे लिहिले आहे. अधिकाधिक उप उपभोगांच्या हव्यासामुळे एक विचित्र वळणावर सारी मानवजात येऊन ठेपली आहे. आता आपल्या सर्वांपुढे फक्त दोनच पर्याय शिल्लक आहेत. नैसर्गिक साधनसंपत्तीचा विनाश करणाऱ्या आजवरच्या या आत्मघातकी वाटेवर हताशपणे वाटचाल करायची किंवा परत मागे फिरून कार्वरने दाखवलेल्या नैसर्गिक सापन साधनसंपत्तीचा संवर्धन, विकास, उपयोग, पुनर्भरण या शाश्वत कृषी संस्कृतीचा स्वीकार करायचा. भावी पिढ्यांच्या सुख समृद्धीचा पाया घालायचा असेल तर प्रत्येक सुजाण नागरिकाने वाचायलाच हवे असे पुस्तक एक होता कार्वर. धन्यवाद.